आणि ज्यांनी समजून उमजून घेतलं नाही, आपली पात्रता ओळखली नाही, ते या ठिकाणी रोडपती झाले. त्यांच्या पायात चप्पल सुद्धा राहिलं नाही घालायला. नाथ खुला.
तर सांगू
सोळा गाड्या सोळा.
काय नाव?
सोळा पंधरा सोळा वीस खाली तीस चे बैलगाडी मालक गाड्या झुपणार का?
भाऊ भाऊ होता है ना? भाऊ काय
तीस वाले,
भाऊ होता रणजित.
तीस वाले गाड्या झुपायला घ्या. मामा जरा मागे सर.
बाळाला नाही काय गेला ये लागला.
सलीम त्याच्या पंधरा उभा राहत नसेल, सोळा घ्या, पंधरा बाजूला घ्या.
तुमच्याकडे नाही ते, तुमच्याकडे नाही ते विहिरी कुठे म्हणजे
ठेवा त्यांना शेवटपर्यंत तिथंच.
नाही वर नाही, आम्ही आज तिकडे
सलीम चाचा शेवटचा चान्स द्या.
सलीम भाई काय करणार हो? मागे पुढे पुढे गेला की मागणं पुढे येतोय, पुढे गेला की पुढं मागे येतोय.
कधी आला तुम्ही?
आणि लक्षात घ्या, खाली पट्टी आहे.
मग बरीच आलेला
ऐकत नाही रे बैलगाडी मालक.
तिकडे वर गेला
झालंय कसं माहितीये का, आता बोलणारा वाईट दिसतोय.
करा सुटला बराच वेळ बुंबलून बुंबलून आत्ताशी सुटला. कौतुक करावं तेवढं थोडंच आहे या सुट्टी मेकरांचं. पंधरा पळतोय आणि पंधरा मध्ये या ठिकाणी सहा जणात लढत चालू आहे. कोण या ठिकाणी पंधरा वाजल्या सीमेला पात्र. अतिशय सुंदर मागणे पुढे चिकाटला आहे. पलीकडे दुर्घटना गाडी आली. ड्रायव्हर कासरा उडून झाला.